एक किंवा दोन अपत्यांवरच थांबा असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलं पिंपरी चिंचवडमध्ये प्रधानमंत्री आवास योजना गृह प्रकल्पांचे संगणक सोडत अजित पवारांच्या हस्ते पार पडली त्यावेळी ते बोलत होते लोकसंख्या अशीच वाढत गेली तर अगदी ब्रह्मदेव आला तरी सर्वांना घर बांधून देऊ शकणार नाही असंही अजित पवारांनी म्हटलंय तेवढं मात्र तेवढं करा कारण फार म्हणजे मी बघतो एकतीस ला एकतीस वर्षापूर्वी एक्क्याण्णव ला खासदार झालो त्यावेळेस इथलं पॉप्युलेशन किती होतं आता तेवीस तेहतीस वर्षांनी किती झालं त्याच्यात किती मग ब्रह्मदेव आला ना तरी घर बांधून सगळ्यांना देऊ शकत नाही तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्हाला लॉटरीचा नंबर काढून देतो तर सरळ पोलिसामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडे किंवा गृहनिर्माण विभागाकडं किंवा आमच्याकडे तक्रार करा अशा व्यक्तींचा नक्की बंदोबस्त करू अजिबात त्यांना शाळांना सोडणार नाही साल्यांना सोडणार नाही म्हणणार होतो ना पण सालं म्हणणं नको ना नाही म्हणून शाळांना सोडणार नाही